नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता बघा दहावीचा मराठी या विषयाचा आपण पेपर पाहणार आहोत दोन हजार पंचवीसचा. तर हा पेपर पूर्ण सोडवलेला आहे, तुम्ही असाच पाहून सोडवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला असेच सर्व बोर्डाचे पेपर सोडवलेले पाहायला भेटणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, हा पहिला प्रश्न लिहिलेला आहे विभाग एक गद्य. तर बघा, संपूर्ण पूर्ण पेपर सोडवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पेपर सोडवा. तर बघा, विभाग दोन म्हणजे दुसरा प्रश्न चालू झालेला आहे इथे बघा. बघा, तिसरा चाललेला आहे विभाग स्थूल वाचन. इथं बघा विभाग चौथा भाषा अभ्यास.
तर बघा पाचवा विभाग पाचवा उपयोजित लेखन, ही बोर्डाची प्रश्नपत्रिका आहे, ही सोडवलेली आहे पूर्ण. हे बघा हा वृत्तांत लेखन आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, असा आपण इयत्ता दहावीचा दोन हजार पंचवीसचा पेपर बघितलेला आहे. तर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.